ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिनोळीत विकास कामांना मोठी गती, एकूण 31 लाख 25 हजारांचा निधी मंजूर. शिनोळी, तालुका चंदगड येथे विकास कामांची मोठी सुरुवात झाली. माजी आमदार राजेश पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे डोंगरी विकास योजनेतून अंगणवाडी बांधकामासाठी 11,25,000 तर नागरी सुविधा योजनेतून ग्रामपंचायत सभागृह बांधकामासाठी 20 लाख असा एकूण 31,25,000 रुपयांचा निधी मंजूर झाला होता. या दोन्ही कामांचा मोठ्या उत्साहात शुभारंभ करण्यात आला. अंगणवाडी बांधकामामुळे लहान बालकांसाठी सुरक्षित व सुसज्ज शिक्षण आरोग्य केंद्र उभारलं जाणार आहे. तर नव्या सभागृहांच्या बांधकामासाठी ग्रामपंचायतीच्या बैठका, कार्यक्रम, प्रशिक्षण उपक्रम यांना योग्य सुविधा उपलब्ध होणार आहेत.
कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच परशुराम पाटील हे होते. प्रमुख उपस्थितीत तंटामुक्त समिती अध्यक्ष SY Patil, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण सुतार, केतन खांडेकर, प्रताप सूर्यवंशी, महेश पाटील, प्रकाश सुतार, चंद्रकांत पाटील, परशुराम बिर्जे, इराप्पा पाटील, अर्जुन खांडेकर, रामलिंग पाटील तसेच गावातील सर्व मान्यवर, ग्रामपंचायत सदस्य आणि महिला वर्गाची मोठी हजेरी होती. कार्यक्रमात श्रीराम विद्या मंदिरचे शिक्षक वृंद, अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत कर्मचारी आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ सहभागी झाले. प्रास्ताविक भरमाण्णा यल्लाप्पा पाटील यांनी केलं. आभार प्रताप सूर्यवंशी यांनी तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन MK Patil यांनी केले. या दोन्ही कामामुळे गावच्या सामाजिक सुविधांना बळ मिळणार आहे. अंगणवाडी व सभागृह ही दोन्ही केंद्रे गावच्या विकासाचा नवा टप्पा ठरणार असल्याची भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.